नमस्कार, मी रेणुका कड आणि आत्ता आपण वेगवेगळं तंत्रज्ञान जे आहे, जे महिलांसाठी कसं घातक ठरत आहे याच्या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, नुकतंच रश्मी मंदाना आणि कॅटरीना कैफ यांचे डीप फेकमध्ये व्हिडिओ तयार केले गेले, ज्याच्यावरती कायदेशीर पोलिसांची ॲक्शनसुद्धा सरकारने घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. पण नेमकं हे deepfake म्हणजे काय, त्याचा महिलांवर कसा परिणाम होतो, महिलांसाठी ते किती प्रमाणात घातक आहे किंवा त्याचे साईड इफेक्ट्स काय होऊ शकतात, हे आपण आज जाणून घेणार आहोत. deepfake म्हणजे काय, तर डीप आणि लर्निंग ह्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तयार झालेलं deepfake. डीप फेकची सर्वप्रथम घटना जी आहे ती 2021मध्ये उघडकीस आली होती. ज्या व्यक्तीने ही घटना केली होती त्या व्यक्तीने ते रेडिट हे जे सोशल मीडियाचं माध्यम आहे त्या माध्यमातून ही म्हणजे फोटोमध्ये अनवॉन्टेड चेंजेस करून पोस्ट केले गेले होते. नंतर त्या व्यक्तीवरती कायदेशीर गुन्हा नोंदवण्यात आला, पोलिसांनी अटक केली आणि शिक्षेसही ती व्यक्ती पात्र ठरली. पण याचं प्रमाण जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये वाढतं आहे आणि पुढेही वाटेल अशी अनेक अभ्यासक, सायबर तज्ज्ञ, आंतरराष्ट्रीय संघटना म्हणतात. या अनुषंगाने भारतामध्ये डीप फेकची काय परिस्थिती आहे आणि महिलांवरती त्याचा कसा परिणाम होतो हे आपण ह्या ठिकाणी पाहूया. deepfake म्हणजे काय, तर जी माहिती खरी नाही किंवा ज्या व्यक्तीचा व्हिडिओ, ज्या व्यक्तीचा फोटो आहे तो खरा नाही आहे, पण त्या फोटोमध्ये नको असलेले सगळे बदल, ज्याला अगदी सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर अश्लील बदल करणे. एखाद्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यातले अगदी खाजगी क्षण आहेत जे कधीही कुठल्याही सोशल मीडियावरती शेअर केले नाही, पण ते सगळे ह्या ज्या तंत्रज्ञानाच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्या माध्यमातून ते क्रिएट करणं, डेटा असा deepfake video, deepfake photos तयार करणं, जे आपण बोललेलो नाही आहोत त्या सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये बोलणं आणि वेगवेगळ्या सोशल मीडियावरती ते पोस्ट करून त्या व्यक्तीची बदनामी करणं किंवा त्या व्यक्तीला म्हणजे अश्लील वाटेल, लाज वाटेल किंवा त्या व्यक्तीला स्वतःबद्दल चीड निर्माण होऊ शकते की अरे असं माझ्या बाबतीत कसं झालं, तर ह्या सगळ्या गोष्टी डीप फेकच्या माध्यमातून तयार केल्या जाऊ शकतात. आता deepfake हे नवीन आहे का, तर तंत्रज्ञान नवीन आहे, पण याचं जर आपण आधीच्या काळातली म्हणजे अगदीच गेल्या 2-4 वर्षातली परिस्थिती पाहिली तर सायबर टेक्नॉलॉजीमध्ये जो फोटोमॉर्फिंग म्हणून प्रकार मुलींच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात घडायचा, महिलांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात घडायचा, की आपण एखादा फोटो पोस्ट करतो पण त्या फोटोमध्ये पुन्हा अनवॉन्टेड चेंजेस करून पोस्ट केले जातात, त्याला फोटोमॉर्फिंग म्हटलं जायचं. ह्याच मॉर्फिंगचं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून डीपफेकसारख्या तंत्रज्ञानाचा अतिशय वाईट पद्धतीने उपयोग करून महिलांची बदनामी करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. ह्या डीपफेकच्या माध्यमातून दुसरं आपण चॅलेंज जर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणात स्त्रियांची बदनामी जी आहे ती ह्या ठिकाणी होऊ शकते. म्हणजे त्यांचे त्यामुळे प्रायव्हेट लाईफ ही जी आहे ती सफर होऊ शकते. त्यांना वेगवेगळ्या संकटातून, वेगवेगळ्या अडचणीतून, वेगवेगळ्या समस्यातून ह्यामुळे जावं लागू शकतं. आता याच्यासाठी आपल्याकडे कायदे कुठले आहेत किंवा कशा पद्धतीने मदत आपण मागू शकतो? तर अर्थात अशी घटना जेव्हा घडते किंवा उघडकीस येते, त्या व्यक्तीने तात्काळ त्या घटनेची पोलीस स्टेशनला किंवा जवळचं आपलं जे लोकल पोलीस स्टेशन आहे किंवा ऑनलाईन आपल्याला वाटत असेल तर cybergovernment.in ह्या पोर्टलवरती जाऊनसुद्धा तक्रार केली जाऊ शकते. तर स्थानिक पोलीस स्टेशनला जाऊन आपण ती तक्रार करणं गरजेचं आहे. ही तक्रार केल्यानंतर पोलीस त्याला माहिती तंत्रज्ञान कायदा जो आपल्याकडे आहे किंवा Indecent Representation of Women Act 1986 जो आहे, वेगवेगळ्या IPC आणि CrPCमधले कलमं जी आहेत त्या सगळ्यांचा त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जे जी महत्त्वाची कलमं आहेत त्या अंतर्गत तो गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. गुन्हा नोंदवला गेल्यानंतर पोलीस त्याचा तपास घेतात आणि आरोपी हा पकडला जातो. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महिला ह्या सगळ्या गोष्टीला बळी पडतात तर त्यांनी शांत न बसता त्याची समोर येऊन तक्रार करणं खूप आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला असंही वाटतं की पोलीस स्टेशनला गेलं तर बदनामी होईल, मग काय करायचं? तर जसं मी म्हणाले की cybergovernment.in नावाचं पोर्टल भारत सरकारचं आहे, तर ह्या पोर्टलवरती जाऊनसुद्धा आपण ऑनलाईन तक्रार करू शकतो. महिलांसाठीच्या वेगवेगळ्या हेल्पलाईन आहेत, त्या हेल्पलाईनच्या माध्यमातूनही ह्या तक्रार आपण नोंदवू शकतो. ह्या काही डिफेक्टच्या घटना होऊ शकतं की मुलांच्या बाबतीमध्ये, छोट्या मुलांच्या बाबतीमध्ये पण घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मुलांसाठी सुद्धा आपण वेगवेगळ्या हेल्पलाईन, जसं चाइल्डलाईन नावाची हेल्पलाईन आहे, त्यांची मदत घेऊ शकतो. आणि अर्थात पोलीस स्टेशनला तर तक्रार आपण नोंदवलीच पाहिजे. हे आता हे deepfake आणि त्याचे कायदेशीर जसं आपण वेगवेगळे कायदे पाहिले, तसंच एक महत्त्वाचं गोष्ट आहे की deepfake व्हिडिओ हा आपला राईट टू प्रायव्हसीचं हनन करतो, त्याच्यामुळे त्याची तक्रार ही होणं खूप गरजेची आहे. धन्यवाद.